मराठी चित्रपटसृष्टीसमोरील अडचणींना स्थायिक तोडगा देण्यासाठी आज एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. मंत्रालयातील उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते माननीय नामदार Eknath shinde साहेब यांच्या दालनात आयोजित विशेष बैठकीत मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समधील अतिरिक्त शोज मिळवून देण्यासाठी तसेच इतर समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळवण्यात होणारी अडचण, सेन्सॉर प्रक्रियेतील विलंब, अचानक शो काढणे, पैसे परत न करणे असे अनेक मुद्दे गेल्या काही दिवसांपासून निर्माते, वितरक आणि सिनेकर्मी संघटनांनी सातत्याने उपस्थित केले होते. या पार्श्वभूमीवर आयोजित झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री Eknath shinde साहेबांनी सर्व संबंधित घटकांचे म्हणणे ऐकून घेतले. बैठकीत शासनातील विविध सचिव, मराठी चित्रपटसृष्टीतील निर्माते, वितरक, मल्टिप्लेक्स मालक आणि चित्रपट संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या सर्वांचा समावेश असणारी समिती 1.5 महिन्यात अहवाल सादर करणार असून त्यानंतर शासनाकडून निर्णय घेण्यात येणार असल्याचं शिंदे साहेबांनी स्पष्ट केलं. मराठी सिनेमाला जगवणं आणि पुढे नेणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी दिलासादायक निर्णय लवकरच घेतला जाईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. या बैठकीला सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, मनसे चित्रपट सेनेचे अमेय खोपकर, शिवसेना चित्रपट सेनेचे सुशांत शेलार यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मराठी सिनेमांना प्राधान्य मिळालं पाहिजे यासाठी एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये संबंधित आपले सांस्कृतिक मंत्री होते, परिवहन मंत्री होते आणि या बैठकीमध्ये आपले मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक होते आणि त्याचबरोबर मल्टिप्लेक्स थिएटरचे लोक होते. संबंधित जे ज्या बैठकीमध्ये ज्या लोकांनी सूचना केलेल्या आहेत, काही सजेशन्स आहेत आणि त्यामध्ये एक सविस्तर चर्चा करून मराठी सिनेमांना प्राधान्य दिलंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. एक डेडिकेटेड स्क्रीन मराठीसाठी ठेवली पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि त्याचबरोबर यामध्ये एक कमिटी गठीत केलेली आहे. या कमिटीमध्ये गृह विभागाचे अपर मुख्य सचिव आहेत, त्याचबरोबर प्रधान सचिव अपील आणि सुरक्षा आहेत आणि बाकी नगर विकास विभागाचे, सांस्कृतिक विभागाचे, परिवहन विभागाचे आणि मराठी सिनेमांचे निर्माते, वितरक, मल्टिप्लेक्सचे मालक, फिल्म सिटीचे अधिकारी आहेत, चित्रपट महामंडळाचे प्रतिनिधी आहेत आणि त्याचबरोबर विविध अनेक जे काही संबंधित लोक आहेत त्यांच्याबरोबरची बैठक एक कमिटी स्थापन केलेली आहे. 1.5 महिन्यामध्ये या कमिटीने सारासार विचार करून ज्या काही याच्यामध्ये उपाययोजना आहेत मराठी सिनेमांना प्राधान्य मिळण्यासाठी, प्राधान्य देण्यासाठी, मल्टिप्लेक्स थिएटरचे काही मालक आणि काही लोक आले होते, त्यांचे प्रतिनिधी आले होते आणि त्यांना देखील आम्ही सांगितलं, महाराष्ट्रामध्ये मराठी सिनेमांना प्राधान्य दिलंच पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी सिनेमे, काही लोकांच्या आपल्या तक्रारी होत्या निर्मात्यांच्या, मध्येच सिनेमे काढण्याचा देखील प्रकार झाला, तर अशा प्रकारचं कुठले कृत्य, कुठली घटना होता कामा नये आणि म्हणून मराठी सिनेमांना प्राधान्य देणं, त्यांना वेळ देणं, प्राईम टाईम देणं आणि त्याचबरोबर डेडिकेटेड स्क्रीन त्यांना मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांची होती. तर त्यावर एक समिती गठीत केलेली आहे आणि 1.5 महिन्यामध्ये या समितीचा अहवाल येईल आणि त्यावर आम्ही हेही सांगितलं, सरकार म्हणून, शासन म्हणून जे जे आम्हाला काही करायचं आहे तेही तुम्ही सूचित करा. त्यावर शासन देखील सकारात्मक आहे आणि पूर्णपणे मराठी सिनेमा निर्मात्यांच्या मागे मराठी सिनेमा जास्तीत जास्त दाखवले गेले पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी सिनेमांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे.